नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज सप्टेंबरचा तिसरा रविवार, एक खास दिवस, म्हणजे प्रत्येक वर्षी सप्टेंबरचा तिसरा रविवार हा खासच असतो. त्या दिनानिमित्त आपण एक मराठी कविता ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे घराची व्यवस्थापक. जसे एखाद्या कंपनीत, एखाद्या आस्थापनामध्ये व्यवस्थापक लागते, व्यवस्थापक असतोच तर ती कंपनी, ती आस्थापना व्यवस्थित चालते. तशी घरात एक व्यवस्थापक लागते आणि असते. तर त्यावर आप आज कविता ऐकूया. प्रत्येक घरात एक असते व्यवस्थापक. प्रत्येक घरात एक असते व्यवस्थापक. साऱ्यांना बांधून ठेवते एका बंधनात. साऱ्यांना बांधून ठेवते एका बंधनात. कमावते असतात कमी वा जास्त. कमावते असतात कमी वा जास्त. सदस्य सदस्य असतात चार पाच सात. आता छोटी कुटुंब झाली, कमी झाली माणसं, पण पूर्वी असायची तेवढे. प्रत्येक घरात असते एक व्यवस्थापक, साऱ्यांना बांधून ठेवते ती बंधनात. कमावते असतात कमी वा जास्त, सदस्य सदस्य असतात चार पाच सात. साऱ्यांच्या सवयी जाणते खुबीने, ती साऱ्यांच्या सवयी जाणते खुबीने, दुःख पीडा जाणते कळती सवयीने. दुःख पीडा इतरांच्या कळती सवयीने. कुणाला काय हवे नको पाहते अगत्याने. कुणाला काय हवे नको ते पाहते अगत्याने. शेजारी पै पाहुण्यांशी वागते अदबीने. शेजारी पै पाहुण्यांशी वागते अदबीने. मृदू प्रेमळ प्रसंगी होई कठोर. मृदू मृदू प्रेमळ प्रसंगी होई कठोर. सून पत्नी आई रूपे तिची थोर. सून पत्नी आई रूपे तिची थोर. सेवेंची साऱ्यांच्या असते तत्पर. सेवेशी साऱ्यांच्याच असते तत्पर. कठीण प्रसंगी पाठीशी आहे खंबीर. कठीण प्रसंगी पाठीशी आहे खंबीर. सणवार रीती परंपरांचे तिला भान. सणवार रीती परंपरांचे तिला भान. सर्वांच्या आनंदात तिचा आनंद. सर्वांच्या आनंदात तिचा आनंद. वयोवृद्ध ज्येष्ठांना देयोग्य मान. वयोवृद्ध ज्येष्ठांना देयोग्य मान. घरच्यांच्या सुखासाठी धडपड अखंड. घरच्यांच्या सुखासाठी धडपड अखंड.
वयाने असो कुणी लहान थोर, वयाने असो कुणी लहान थोर, साऱ्यांसाठी झटते स्वतःची नाही वेळ. साऱ्यांशी झटते, साऱ्यांसाठी झटते, स्वतःसाठी नाही वेळ. गरजा त्यांच्या पूर्वी विना तक्रार, घरातल्या सगळ्यांच्या गरजा त्यांच्या पूर्वी विना तक्रार. घर असते निर्धास्त, घर असते निर्धास्त, कारण घरात असते पत्नी खंबीर. कारण प्रत्येक घरात असते एक पत्नी खंबीर. तर मित्रांनो, आज सप्टेंबरचा तिसरा दिवस आहे, तिसरा रविवार आहे. सप्टेंबरच्या तिसऱ्या रविवारी वाईफ्स ॲप्रिशिएशन डे असतो, म्हणजे पत्नीच्या कौतुकाचा दिवस. त्यामुळे ह्या तमाम पत्नींना मानवंदना, तिचं कौतुक त्यांचं, म्हणून ही कविता सादर केलेली आहे. आज घरची व्यवस्थापक असं तिला उपमा दिलेली आहे. आपण प्रत्येकजण, म्हणजे कोणी पुरुष बाहेर जेवढ्या काय त्यांचे कामं असतात किंवा ते घराचे फिकीर न करता किंवा घराची काळजी न करता बाहेर जग फिरतात, आपली आपली कामं करतात किंवा जे यश मिळवतात, ती घरात खंबीर पत्नी असते म्हणूनच. बहुतेक वेळा स्त्रियांची किंवा पत्नीची म्हणावं तेवढा किंमत केली जात नाही किंवा लक्षात येत नाही सहज. आपल्या जवळचे जे असेल ते आपल्याला तेवढी त्याची किंमत कळत नाही असं म्हणतात. ते प्रत्येक ठिकाणी असं होतच असं नाही, पण खूप ठिकाणी असं दिसेल. अर्थात नाण्याला दोन्ही बाजू असतात, सगळ्यांचा असं चांगला अनुभव नसेल, नाही तर कविता ऐकून काही जणांच्या तक्रारी असतील, तुम्ही सांगता ते एकतर्फी झालं म्हणून म्हणून सांगतो, असे अनुभव आहेत. ठीक आहे, तरी आज प्रत्येक घरातील पत्नी आहे, माता आहेत, त्यांना वंदन करून ही कविता संपवतो. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या पत्नीला कविता दाखवा, बहिणींना पाठवा, मित्रमंडळीशी शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता परत आपण भेटू एक नवीन कविता घेऊन पुढच्या महिन्यात. धन्यवाद.